श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात मैत्रिणींनो? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि स्वामी सेवेमध्ये रममाण असाल. तर आज मी तुम्हाला दीप अमावस्या म्हणजे दीपपूजनाविषयी थोडंसं सांगणार आहे. <clears throat> तर आपलं आयुष्य नेह नेहमी प्रकाशासारखं उजळत राहावं, त्या राहो यासाठी एक छोटासा उपाय सांगणार आहे. तर अमावस्या दिवशी आपण घरातील नकारात्म नकारात्मकता दूर निघून निघून जाण्यासाठी घरातली फरशी पुसताना पाण्यात हळद, खडीमीठ, गोमूत्र, लिंबू पाण्यात मिक्स करून फरशी पुसून घ्यायची आहे. त्यातून घरातील नकारात्मक न नकारात्मकता निघून जाते. तसेच सगळ्यात घरात तुम्ही गोमूत्र शिंपडून घ्यायचे. तसंच उंबरठ्याची पूजा करून तुम्ही हळदीचं लेपन करून घ्यावे. गोमूत्र आणि हळद मिक्स करून उंबरठ्याचे हळदीचे लेपन करून घ्यावे. उंबर <clears throat> उंबरठ्याच्या दोन्ही बाजूने तुपाचे दिवे नक्की लावा. तूप दिवे लावायला तुम्ही विसरू नका. तसेच दीप अमावस्येच्या दिवशी सर्व दिवे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. ते नीटनेटके पुसून त्याची चौरंगावर पूजा करायची आहे. तर पूजा पूजा कशी करायची आहे त्यांच्या मांडणीविषयी तुम्हाला मी थोडंसं सांगणार आहे. तर काय करायचं आहे, देवपूजा झाल्यानंतर एक चौरंग मांडायचा आहे. चौरंगावरती आपण लाल किंवा पिवळा कपडा अंथरून अंथरल्यानंतर त्याच्यावर छोटे छोटे तांदळाचे थोडेसे तांदूळ ठेवून त्या तांदळावरती आपण दिवे ठेवायचे आहेत. प्रत्येक दिवा प्रज्वलित करून प्र प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्यांना हळदी कुंकू फूल अर्पण करून दिव्या अगोदरच्या तर काळामध्ये दीप अमावस्येच्या दिवशी पुरणपोळ्याचा नैवेद्य करायचा. आपणाला पण जमलं तर आपण पुरणपोळ्याचा नैवे नैवेद्य नक्की करू शकतो किंवा गोडाधोडाचा शिरा म्हणा, काही ते खीर म्हणा, त्याचा नैवेद्य आपण दिव्यांना दाखवू शकतो. तेवढ्या सगळ्या दिव्यांमध्ये एक दिवा आपण तुपाचा नक्की लावावा. तुपाचा दिवा लावाय लावायचा विसरू नये विसरू नका. तुपाचा दिवा घरात अखंड तुपाचा दिवा घरात लावल्याने लक्ष्मी आपल्या घरात अखंड स्थिर राहते. आणि सगळे दिवे प्रज्वलित करून घेऊन त्या दिव्यांना तुम्ही गोडाधोडाचा नैवेद्य दाखवू शकता. तसेच आणखीन काय करायचं आहे तर लहान मुलांच्या औक्षण करायचं आहे. पाच कणकेचे दिवे करून किंवा सात कणकेचे दिवे करून त्यात तुम्ही सगळे तुपाचे दिवे लावून तुमच्या घरातील लहान लहान मुले आहेत त्यांना तुम्ही औक्षण करू शकता आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करू शकता. हा पण छोटासा उपाय तुम्ही नक्की करावा. तसेच अमावस्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी सकाळपासून तांदळाने भरलेली वाटी घराच्या उंबरठ्यावर उजव्या बाजूला ठेवायची आहे. दिवसभर अशी वाटी ठेवल्यानंतर संध्याकाळी दिवे लावायच्या वेळेला आपण तिला त्यात कापूर ठेवून पेटवायचा आहे. आणि जेवढे पेट कापूर पेटवल्यानंतर तसंच राहू द्यायचं आहे. त्यातले तांदूळ रात्रभर तसेच राहू द्यायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी ते तां तांदूळ पक्ष्यांना किंवा एखाद्या झा झाडाच्या बुडाला आपण ते तांदूळ विसर्जन करू शकतो.
<clears throat> केलेला व्हिडिओ कसा वाटला? माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही अडचणी असतील, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. केलेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
आईचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.